मित्रांनो, finally Bigg Boss Marathi season सिक्सची पहिली झलक आलेली आहे आणि सीझनचा पहिला टीजर म्हणजेच I लोगोचा टीजर त्या ठिकाणी रिलीज झालेला आहे. तर नेमकं सीझन कधी सुरू होणार आणि सीझनमध्ये काय नवीन असणार, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. तर मित्रांनो, पहिल्यांदा या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कलर्स मराठीने आत्ता थोड्या वेळापूर्वी त्या ठिकाणी प्रोमो रिलीज केलेला आहे आणि प्रोमोमध्ये पूर्णपणे नवीन थीम आहे आणि या सीझनची थीम जी असणार आहे ते कुठे ना कुठे नर्क आणि स्वर्ग म्हणजेच बिग बॉस हिंदीची त्या ठिकाणी स्टाईल या सीझनमध्ये वापरण्यात येणार आहे. वेल मित्रांनो, हा प्रोमो पाहिल्यानंतर त्या ठिकाणी पूर्णतः वाटत आहे की हा सीझन जो आहे तो पूर्णपणे नवीन, आगळा, वेगळा आणि प्रॉमिसिंग असणार आहे. वेल मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात ह्या सीझनसाठी कमेंटमध्ये नक्की सांगा. हा प्रोमो कसा वाटला हे देखील सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. तोपर्यंत धन्यवाद.